मित्रांनो, आपण निघालेलो आज आपल्या शेतावरती भात लावायचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे भात लावायला म्हणजे काही मदर आणि मी दोनच माणसं आहेत आणि लय म्हणजे मदर आहे ना लय उजेत खाते, कारण मी कामच करीत नाही. त्याच्यामुळे मग मी चालू आहे शेतावर जरा म्हणला आपला मदरचा जरा जरा हिडू काढावा आणि आणि थोडा भात लावून आपण तेवढाच ह्या होईल ना, सोपं होईल. कारण आपलं अजून आताच आवणीला सुरुवात केली आणि आपण जातो आता शेताकडं. शेताकडं आलो आणि रोप खणून बिणून म्हणजे खाणायचं पण बाकी, लावायचं पण बाकी, असं भरपूर असं आपलं अजून लय आवणी म्हणजे. आणि त्याच्यात रोप मित्रांनो आपला आहे बारीक, म्हणजे का असं हिरवा वगैरे नाही, त्याला पिवळा झालेली, कारण त्याला खत वगैरे मालकीन बाईने लवकर मारलं नाही, त्याच्यामुळे मग पिवळा खत झाले, रोप झालेले. तुम्ही बघू शकता आता हा आपला रेस्ट हाऊस समोरच आपला रोप आहे, तुम्हाला ते मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होता. आणि हे रेस्ट हाऊस आहे आणि हे रेस्ट हाऊसच्या इथं आपलं एक रोप होतं भाताचं. म्हणजे हे बघा, बघू शकतात पूर्ण असं पिवळं पडलेले हे रोप, कारण त्याला खतबीत जास्त मारलं नसल्यामुळं बारीकच राहिलं. आणि हे इकडं आपलं हे छोटा वाला लावून झालेले आणि तिथे खालच्या साईडला आहे की ते पण लावून झालेले. आणि हे आपण इथे एक छोटे हे लावायचे आणि तिकडे मोठमोठाले ते लावायचे, म्हणजे त्याला माणसं घ्यावं लागेल. तोपर्यंत आपण हे रोप थोडंसं खणू आणि मग लावायला जाऊया. चला मग मित्रांनो, जाऊ आपण आता रोप खणायला. आणि त्यासाठी बसायला आपण ही बघा ही दगड घेणार आहे, कारण आपल्याला असं वाकून खणता येत नाही. आता आपण ही दगड घेऊन इथं ठेवणार आहे आणि मग खाणायला सुरुवात करणार आहे. आणि रोप काय एवढं मोठं नाही आपलं, लहानसे. आणि मग आपण चला मग खणूया. पण आलेले दगड भरपूर अशी झाडे. आता आपण दगड घेतलेले, त्या दगड दगड ह्या करून आपण आता खाणार आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता दगड बसून खाणायला लागणार आहे, कारण कंटाळा येतो शेतावरती आल्यानंतर. थोडंसं खाणार आहे आणि मग खणून झाल्यानंतर आपण लावून घेणार आहे.
दगड थोडी स्लिप होते, कारण कसे दगड आहे ना हलते जरा, कारण अशी परफेक्ट दगड बसलीच नाही. हे बघा आपला एक मूठ तयार झालेली. असं करून करून आपले भरपूर असं चेक करून काढायचे, तयार करायचे, म्हणजे जेणेकरून आपला लावून होईल अशा प्रकारे. हे बघा एक तयार झालेली. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण आता हे बघा एवढे खणलेले ते बघा, एवढं आपलं खणून झाले. आता आपण हे काय करणार, नेऊन लावणार आहेत. आणि मग ते कुठे लावणार आहेत ते मी तुम्हाला दाखवतो, चला मग. हे बघा मित्रांनो, इथं छोट म्हणजे बारीक साईजचा वावर आहे, म्हणजे काही एवढं मोठं नाही. हे बघा इथं समोरच, कारण तिच्यात थोडं लावायचं राहिलं, बाकीचा लावलेले कालला मी लावलेले. आणि हे बघा थोडा राहिलेला लावायचं बघा, इथं थोडं राहिलं आणि तिथं थोडं राहिलं आहे. म्हणजे बारीकच आहे आपली, इकडं डोकला म्हणतात, म्हणजे डोकला म्हणजे बारीकसा डोकला आहे बघा. आणि हे आपण इथं असं लावून घेणार आहेत एवढ्या भागामध्ये. आणि तिकडे थोडं लावणार आहे, तिथं भरपूरच गावात भरपूर आहे. हे बघा, गावात जास्त आहे याच्यामध्ये, पण मग आता या गावात काढावं लागेल तेव्हा ते लावायचं म्हणून, कारण आपण एवढं असं लावलं थोडक्यात. आणि तिकडं मित्रांनो मोठाली वावर आहेत आपली, ती काही आपल्याला काही जमणार नाही, ते आपण माणसं घेऊन किंवा खोती वगैरे देऊन करणार आहे ती लावणार आहेत. कारण छोटे ते आपण घरी लावलेले आहेत. हे बघा तुम्हाला दाखवतो घरी लावलेली, म्हणजे मी लावलेली तुम्हाला दाखवतो. कारण मोठाली वावर आपल्याला एवढी कॅपॅसिटी नाही, कारण कसं मोठालीला लई टाईमला उशीर लागेल आणि एकटंच आहे ना. आणि मदर पण आहे, पण मग ती काही काम करीत नाही. मदर शेतावरती काम करीत नाही, असं हिंडत फिरायला फिरत नाही, त्याच्यामुळं मग मलाच काम करायला लागत आहे बघा. एवढं मी लावलेले. आणि हे बघा एवढे लावलेले. आता आपण जाऊ तिकडचं लावायला. आत्ता मित्रांनो आपण खणून लावणार आहेत, म्हणजे रोप खणून झालेले मोठं आणून इथं लावणार आहेत. थोडी जागा शिल्लक इथं आणि पुढं या दोन ठिकाणी आपण लावणार आहेत. चला मग मोठं आणू आणि खाण्यास सुरुवात करू. हे बघा इकडे केलेले भरपूर आता निभार झालेले आहोत.
मित्रांनो बघा, आपण थोडं लावलेलं इथं आणि अजून भरपूर, अजून पूर्ण असा आपल्याला कंटाळा आलेला आणि वाटते, म्हणजे आळस आल्यावानी वाटते. चल तिकडं, तिथं असेल ना एखाद्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये. चला मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा, कारण आता आपल्याला काय एवढा इंटरनेट आपल्याला लावलं खत आणायला. आता खत आणायला म्हणजे इथून आपल्याला 14 किलोमीटर जायची, हा 20 किलोमीटर असेल तिथे जायचे आपल्याला खत आणायला, कारण कसं खत मारल्याशिवाय भात उठणार नाही आणि आवणी घेता येत नाही. मग त्यामुळे आपण जाणार आहेत खत आणायला आता पारगावला.